वळूया पुढल्या बातमीकडे. विधानसभेत महायुतीचंच सरकार येईल असा दावा मुंबई भाजपचे अध्यक्ष AshishShelar यांनी केलाय. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत AshishShelar हे उपस्थित होते आणि त्यांनी या मुलाखतीमध्ये हा दावा केलाय. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत मुंबई भाजपचे अध्यक्ष AshishShelar यांनी हा दावा केला.
केलेलं विकासाचं काम आणि बरोबरीने आमचं असलेलं पक्ष संघटनेचं जाळं आणि आमच्या नेतृत्वाबद्दल माननीय मोदीजी, माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी, माननीय अजितदादा पवार यांचा असलेला प्रभाव, मतदारांशी संपर्क आणि सेवा याच्या जीवावर मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की महायुतीचा विजय अटळ आहे.